ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे जिल्ह्यातील आयुक्तपदाचा पदभार आशुतोष डुंबरे यांनी स्वीकारल्यानंतर अवैध मटका जुगार क्लब बंद करण्याचे आदेश दिले असतानाही परिमंडल 4 उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाणे हद्दीत 3 नंबर दसरा मैदान येथे बंद असलेले इंदिरा गांधी भाजी मार्केटच्या गेटच्या आत उजवीकडे बांबू व हिरव्या कपड्याचे पार्टिशन करून मोठ्या प्रमाणात मटका जुगार पत्त्याचे चालू आहेत. सदर जुगारात संदर्भात उल्हासनगर नियंत्रण कक्ष, मध्यवर्ती पोलीस ठाणे व तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांना गेल्या 15 दिवसापासून माहिती कळवित असता अद्याप अजून सदर जुगारावर काहीच कारवाई झालेली नाही. 29/8/2024 तसेच 10/9/2024 रोजी ट्विटरद्वारे जुगाराचा व्हिडिओ देऊन देखील काहीच कारवाई नाही. मध्यवर्ती पोलीस ठाणे हद्दीत या मटका जुगारच्या व्यतिरिक्त उल्हासनगर स्टेशन रोड CHM कॉलेजच्या बाजूला सुलभ शौचालयाच्या पुढे रवी प्रिंटर्स दुकानाच्या समोर काळी लोखंडी शिडीच्या खाली रात्री 10 नंतर ते पहाटेपर्यंत मांगपत्ता प्रकारचा जुगार चालू आहे. दसरा मैदान इंद्रा भाजी मार्केटच्या डावीकडे शिवसेना जनसंपर्क कार्यालयाच्या बाजूला देखील रात्री 10 ते पहाटे 8-9 वाजेपर्यंत 9ला 9 3 पत्ता प्रकारचा पत्त्याचा जुगार मध्यवर्ती पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने चालू आहे. परिमंडळ 4 उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे व उल्हासनगर सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांनी सदर जुगाराची तातडीने शहानिशा करून सदर जुगारावर कारवाई करून कायमस्वरूपी जुगार बंद करून जनतेची व शासनाची होणारी आर्थिक लूट व फसवणूक थांबवण्यात यावी असे जनतेची मागणी आहे.